नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
नांदेड जिल्ह्यातून एक भीषण अपघात झाल्याची बातमी समोर आली आहे. नांदेड शहराजवळ असलेल्या आलेगाव परिसरातून शेतमजुरांना घेऊन जाणारा ट्रॅक्टर विहिरीत कोसळल्यामुळे 8 जणांचा जागीच मृत्यू झालाय. ट्रॅक्टरमध्ये शेतकरी महिला मजूर होत्या, त्या हळद काढण्यासाठी जात होत्या. यामुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. नांदेड शहराजवळच्या आलेगाव शिवारात ही घटना घडली आहे. हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्याच्या गुंज गावातील काही शेतकरी महिला मजूर आलेगाव शिवारामध्ये हळद काढायला आल्या होत्या. ट्रॅक्टरमध्ये बसून हळद काढण्यासाठी जात असताना चालकाचे अचानक नियंत्रण सुटले आणि ट्रॅक्टर थेट विहिरीत कोसळला. या घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेऊन मदतकार्य सुरू केलं. ग्रामस्थांनी 2 महिलांसह एका पुरुषाला विहिरीतून बाहेर काढले. मात्र अद्याप 7 ते 8 जण विहिरीत अडकल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली आहे. हिंगोलीसह नांदेड पोलीस घटनास्थळी दाखल झाले. विहिरीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी असल्यामुळे ट्रॅक्टर पूर्णपणे पाण्यात बुडालाय. ट्रॅक्टरमध्ये नेमके किती जण होते याची अधिकृत माहिती समोर आली नाहीये, पण पाण्यानं भरलेल्या विहिरीत ट्रॅक्टर पडल्यामुळे इतर सर्व जणांचा मृत्यू झाल्याची भीती व्यक्त केली जाते. सध्या पोलीस घटनास्थळी ग्रामस्थांच्या मदतीनं बचाव कार्य करत आहेत. मजुरी करण्यासाठी आलेल्या महिलांचा अशा प्रकारे मृत्यू झाल्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. DSNews24साठी अश्विनी पुरी, नांदेड.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.